शिवीमुक्त सातारा अभियानाअंतर्गत सातारा येथील निर्मला कॉन्व्हेंट स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. यावेळी सिस्टर स्टेविना यांनी या उपक्रमाची सद्य परिस्थितीत खूप गरज असून मी स्वतः भविष्यात याच्या यशस्वीतेसाठी प्रयत्नशील राहीन, असे हे आश्वासन या अभियानाच्या टीमला दिले. यावेळी पत्रकार शैलेंद्र पाटील, प्राध्यापक सूर्यकांत आदाले व आसिफ खान यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच सौ अदिती मॅडम यांनी प्रास्ताविक केले आणि आभार मानले.
Dear students, as we have taken an oath that we'll be doing the same as we have heard here. Let us do it now itself, what we have heard. Let us practice, put it into our practice and do it. Let us not take an only oath, but let us do it. We assure you, sir, that we will do it all that you have given us here and will practice into our day-to-day lives.